नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आहे प्रकाश पवार साहेबांच्या मिरची पिकामध्ये आणि आज मिरचीचा तोडा चालू आहे. खूप महिला मंडळ आलेली आहे इकडे मिरची तोडायला. तर आज आपण बघणार आहोत मिरची कशा पद्धतीने लागण झालेली आहे आणि तोडतीवेळी काय यांचा अनुभव आहे. सगळ्यांनी हे करा बघू मिरचीचं झाड. मिरच्या कशा लागल्यात मावशी सांगा बघू.
चांगल्या लागल्यात,
चांगल्या लागल्यात? बोला जरा तुम्ही.
मस्तच लागल्यात मिरच्या, खूप लागल्यात.
मिरच्या खूप लागल्यात. हा, मिरचीची क्वालिटी कशी आहे?
चांगली आहे.
आजी क्वालिटी कशी वाटते तुम्हाला मिरचीची?
चांगले आहे, चांगले आहे, बेस्ट आहे, बेस्ट आहे.
हा बेस्ट आहे. इथं आहे बघा आजीकडे खूप मिरच्या मिरच्या लागलेल्या आहेत है ना. टवटवीत मिरच्या आहेत.
आहेत आहेत.
हा आहेत ना.
छान आहे.
आणि तुम्ही काय सांगाल मिरचीच्या बद्दल? किती मिरच्या लागल्या तिथं?
शंभर
एका झाडाला तरी पण भरपूर मिरच्या आहेत.
जास्त.
हम्म
मिरचीची क्वालिटी पण चांगली आहे.
हम्म
आणि हे कसं अं, मिरच्या असं रासायनिक ह्याचं हे असल्यामुळे चांगले आहे, ऑर्गॅनिकचं आहे.
वापर नाही, वा रासायनिक खताचा वापर नाही,
ऑर्गॅनिकचं आहे.
वा
ऑर्गॅनिक वेस्टीज
ओके. ऑर्ग
रासायनिकचा काय वापर नाही, ऑर्गॅनिकचा सगळा वापर असल्यामुळे मिरचीची क्वालिटी पण चांगली आहे
वेस्टीज.
हां,
आणि मिरची झाडाला लागली पण भरपूर भरपूर लागली.
भरपूर लागले होय ना. तुम्ही काय सांगाल ताई? सांगा मिरचीबद्दल. भरपूर लागल्यात मिरच्या?
अगं
होय, भरपूर लागल्यात,
हा
भरपूर लागल्या म्हणून सांग.
भरपूर लागले.
है ना. असा कधी अनुभव आलाय तुम्हाला? एवढ्या मिरच्या बघितल्यात तुम्ही कधी कुठे?
पहिल्यांदाच
नाही,
हा
पहिल्यांदा बघितलं ह्या.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच बघितल्यात होय ना?
हा, पहिल्यांदा बघितलं. ह्या ह्याच तोडा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच.
हा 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 हा. म्हणजे एवढ्या तुम्ही प पर्सनली तुमच्या घरामध्ये वगैरे कधीतरी मिरची केली असेल, तुमच्या शेतातनी मिरची केली असेल, पण एवढ्या कधी लागलेल्या आहेत का?
नाही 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 लागली
हा, एवढ्या कधी लागलेल्या नाहीत.
लागली.
शेतकरी आहेत माझ्यासोबत. शेतकरी या इकडे या.
हा की हा
हा,
जा जा, तुमचीच मुलाखत
जावा तू जावा की.
त्या मिरच्या दाखवा तिथल्या,
ह्या ह्या अशा ह्या दाखवा.
ह्या लागलेल्या. हे बघा भरपूर प्रमाणामध्ये मिरची लागलेली आहेत.
इकडे बघा मी प्लॉट, इकडे इकडचा मेन प्लॉट आहे.
एक दोन चार मिरच्या तुमच्या हातात दाखवा जरा. तोड तोडलेल्या मिरच्या कशा आहेत.
थोडं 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 नाही बरं, थोडं त्या दाखवा थोडं.
तोडलेलं जाऊ.
त्या धराच्या हातात तुमच्या
हा तोडा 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 तिथल्या तोडा
युट्यूबला झळकाय पाहिजे तुम्ही. <laughs>
तुमच्या ह्याच्यावर टीव्हीवर येणार बघा हे
दाखवा.
हम्म.
सगळं.
मिरचीची क्वालिटी मित्रांनो बघू शकताय कशा पद्धतीची आहे तशी. एकदम मस्त मिरचीची क्वालिटी आलेली आहे है ना.
हा चमत्कार फक्त वेस्टीज ऑर्गॅनिक.
काय वाटतंय चमत्कार, काय वाटतंय? मिरच्या तोडायला लागलेत आज. परवा जो व्हिडिओ घेतला तो तोड न तोडता घेतलेला आणि आज तोडते वेळी प्रत्यक्षात कसं वाटतंय?
कामगाराची विचारा की बायकाच नाही हा.
आता आतापर्यंत किती गेल्यात मिरच्या?
आत्ता म्हणजे चारशे साडेचारशे किलो गेली.
एक अर्धा टन गेल्यात हो.
साडेचारशे किलो गेले, अर्धा टन मिरची गेलेली आहे आणि म्हणजे अजून दीड टन.
हां, अजून दीड टन गावणार इकडं गावणार पहिला तोड.
पहिल्या तोड्याला असं बोला,
हा,
पहिला तोडा
पहिल्या तोड्याला दोन टन मिरची होणार. टोटल दहा टन मिरची निघणार ह्या प्लॉटमधून. पंचावन्न गुंठ्याचा प्लॉट आहे.
सीझन टावल्यांचे सातशे किलो गावती, आमचे दीड टन गावते, एक टनाच्या वरती गावणार बघा.
हा
दीड टन तर गावणार आमचे आरामात.
आरामात.
होय,
आमची ट्रीटमेंट वापरून खुश आहे.
हो,
खुश आहे. हा हा
हां
एक नंबर
हां
ऑर्गॅनिक ट्रीटमेंट वापरून
हां.
ऑर्गॅनिक आहे.
आहे ना.
पहिल्या आल्याला तोडा सांगितलं, विचारा की ऑर्गॅनिक आहे म्हणून सांगितलं.
हां, एक बुट्टी गावती.
होय.
हां हां, अच्छा अच्छा, एका झाडाला एक बुट्टी.
आजीच नाही विचारा की
ओके ओके,
जवळजवळ सहा ते सात किलो एका झाडाला मिरची लावते, ओली मिरची.
आजींची मुलाखत घ्यावं, आजीची
आहे ना.
बोला, आजींची मुलाखत घ्यावं तिथं.
पीक भरपूर काढलंय. शेताची मालकीन इकडे येतात की,
मालकीन आले
मालकीन या इकडे.
अहो, दोघा नवरा बायकोंचं हे द्या.
हा, या या. तुमचं नाव सांगा.
माझं नाव मनीषा प्रकाश पोवार.
मनीषा प्रकाश पवार. काय वाटतंय उत्पादन बघून कसं वाटतंय तुमचं?
उत्पादन बघून छान वाटतंय, मस्त वाटतंय, समाधानी आहे.
खूप समाधानी आहे. आतापर्यंत कधी लागलेल्या एवढ्या मिरच्या?
नाही, गेल्या वर्षी बी आम्ही केलेल्या मिरच्या पण अशा एवढा हे लाग लाग नव्हती त्या मिरचीला.
एवढी लाग नव्हती मिरचीला, आहे की नाही?
नव्हती नव्हती.
बाकी आमची ट्रीटमेंट बघून तुम्ही खुश आहे?
होय होय.
ट्रीटमेंट घेऊन
ट्रीटमेंट सगळे पो मोठ्या पोरग्यानंच केले जास्त करून, पण छान झाले.
हां छान झाले आहे ना?
कुठली घेतले कुठली घेतले?
हां, ऑर्गॅनिक ऑर्गॅनिकच घेतले, वेस्टीजचं घेतले.
वेस्टेज वेस्टेजचे ऑर्गॅनिक खते वापरल्यात.
वेस्टीजचं घेतलेलं आहे, आहे की नाही? हां, मिरचीची क्वालिटी बघून तुम्ही काय सांगाल?
मिरचीची क्वालिटी छान आहे, एकदम तजेलदार आहेत, हिरवीगार आहेत, त्याचे लो एकदम टवटवीतपणा आहे, मस्त आहे, छान आहे.
टवटवीत पण आहे. बरं बरं,
दोन वाजता फोन येतो शंकेश्वरला, घेऊन या मिरच्या घेऊन या म्हणून.
होय ना? मिरच्या घेऊन या.
हा हा
ओके, म्हणजे व्यापारी स्वतःहून बोलवतात.
हा,
<laughs>
काढा व्हिडिओ त्यांचा.
तो बगीचे महिन्याला बघायला हो.
इतर महिला शेतकऱ्यांना काय सांगाल? महिला शेतकऱ्यांना काय सांगाल?
महिला शेतकऱ्यांना काय, जास्त करून शेतीकडं माणसं कमी जायला लागल्यात, पण शेती जर केली तर भरपूर फायदा मिळेल शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांनी पर होय ना, शेतीसोबतच ऑर्गॅनिक शेती जर अजून त्याच्यामध्ये हे केले तर चांगला फायदा मिळेल.
माणसं नैसर्गिकरित्या केलेली शेती एकदम चांगली, पण आजकाल कसं रासायनिक केमिकल वापरल्यामुळं काय आजार बिजार हे थोडे थोड्या प्रमाणात कमी होईल.
तुम्ही याला रासायनिक वापरलंय का जास्त?
नाही नाही, रासायनिक वापराय नाही,
वापरलेलं नाही. कुठल्या कंपनीचे खतं वापरलेत?
वेस्टीजच की
वेस्टेजेस वापरलेत. मग इतर महिला शेतकऱ्यांनी पण वेस्टेज वापरायला पाहिजेत का नको?
वापरायला पाहिजे की.
आहे ना?
नैसर्गिकरित्या केलेली शेती कुणाला वाटत,
म्हणजे घरातल्यांचं सगळ्यांचं आरोग्य जर बा व्यवस्थित ठेवायचं असेल तर आपल्याला नैसर्गिक शेती, ऑर्गॅनिक शेती, सेंद्रिय शेतीकडं प्रत्येकानं वळणं गरजेचं आहे.
नैसर्गिक वापरायलाच पाहिजे. होय होय.
ओके, ठीक आहे. धन्यवाद तुम्हाला दोघांचाही धन्यवाद आणि तुमच्या सगळ्यांचाही खूप खूप आभार.
<laughs> काय वाजवलं?
<laughs>